इम्तिहान लेती है ये दोस्ती, इम्तिहान लेती है। दोस्ती इम्तिहान लेती है ये दोस्ती, इम्तिहान लेती है।
दोस्ती इम्तिहान लेती है, ये दोस्ती इम्तिहान लेती है।
दोस्तों की जान, दोस्तों की जान, दोस्तों की जान लेती है ये दोस्ती, इम्तिहान लेती है ये दोस्ती, इम्तिहान लेती है।
दोस्ती जान लेती है, दोस्ती इम्तिहान लेती है, ये दोस्ती इम्तिहान लेती है।
आला घरी.
आला का?
बाबा बाबाले आवाज आता तूच दे, मी नाही देत.
ठीक आहे, ठीक
हा, बाबाले आवाज दे बरोबर.
काकाजी माझ्या दादा, माझ्या दादा दादाजी, काकाजी, ओ काकाजी, काकाजी नमस्कार नमस्कार नमस्कार.
ए बंड्या, नमस्कार. अरे जेव्हाची तुझी आई चालली गेली आम्हाला सोडून तेव्हापासून तुझा पत्ता नाही.
काऊनजी हो ना,
असं काय वाईट केलं रे आम्ही?
मी असं म्हणून आलो काकाजी का वाईट केलं माझ्या म्हणून?
आमच्यातील आमचे गंगोत दूर झाले.
नाही, तसं नाही काकाजी, नाही झालं.
बरोबर घराकडचे आम्हाला बोलत नाही, काय वाईट केलं रे?
अरे तुझे आमचे संबंध बरोबर नाही, काही वाईट नाही केलं तुम्ही ना.
तर मग तू माझ्या घरी का बरं नाहीये?
बाय काकाजी, तेव्हा माझे बाळपण होतं हो, कृष्णाचं आम्ही दोघे खेळत चालत होतो.
बरोबर,
आता आम्ही अठरा वीस वर्ष झाले तर आपल्या पायावर उभं झालं, कोणाची वनमंजुरी करावा आणि आपला जीवन जगावा.
ते ते बरोबर आहे, पण माणसाने कमीत कमी जो आपण ज्याच्याकडे आपण काही आपल्याला चाललं, काही दिलं, कमसे कम ते तरी कदर ठेवायला पाहिजे.
हो हो बरोबर आहे. हो नाही, बरोबर, खरी गोष्ट आहे.
ते भरपूर लोकांना मी साथ दिलो.
हो
आपल्या बडोलीमध्ये भरपूर लोकांना साथ दिलो, वेळेवर पैसा मागितला पैसा दिलो, दाना मागून दाना दिलो.
हा हा बरोबर आहे. हो
मी असा एखाद्याला माझ्याकडे तेवढा मी पाटील असता मला घमंड अहंकार लोटला रे.
हो नाही ना, तुम्हाला काय
पण आज माझ्या नशिबात काय होतं लिखलं माहित नाही.
हो
माझी कौशल्या गेली, आमच्या मग हे उलटी बला आली, कसं करायचं? मला मोठा विचार आला.
कायचा विचार कायचा विचार करते ते?
अरे मी म्हणलं
अरे मी तुमच्यासाठी उभा आहे काकाजी, ज्याने त्याग लावेल
आहे माझा मुलगा तुझा मित्र कृष्णा, आज तो बावीस वर्षाचा आहे, लग्न करून टाकलो.
आहे ना. हो
तो का म्हणते दादाजी तुम्हीच लग्न करा.
हो बरोबर आहे.
मला सांग, आज मी पन्नास पंचावन्नचा माणूस, मला पोरगी कोण देईल?
हो बरोबर आहे ना
आणि मला कोणती पोरगी पसंत करेल?
का?
माझ्याकडे धनसंपत्ती भरपूर आहे, पण त्या धनपंती पाहुणे चाटून झाली का ते?
बरोबर आहे. नाही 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 त्याच्यासाठी मी उभा ना काकाजी.
का
मागे श्री भावना कृष्ण भावना सांगितलं ना गोष्ट.
हो
का दादा म्हणलो तू घबरावू नको म्हणलो, कारण की तू शिक्षणाचा मुलगा, तू शिक्षण करून ड्युटी ड्युटी करू शकतेस.
हो
पण म्हणलो माझ्या काकाची गंधर्व करत असेल तर त्याच्यासाठी मी प्रयत्न करीन म्हणलो.
हा हो
माझी मामाई नाही
मामबाई
तिच्यासोबत मी त्याचा गंधर्व करून देईल म्हणलो.
म्हणजे तुझी मामबाई नाही,
माझी मामाई नाही तेव्हा ते मुलगी का नाही माझ्या कृष्णा टोपासाठी लहानच होती, पण आता ते अठरा किंवा सतरा वर्षात झाली असेल.
म्हणजे तिची मुलगी
हो, आणि फोनवर बोलतच राहतो
ते ते जान देवा नसल नवरा करल का रे?
तो. बापा अरे मी म्हणतो कशी करते माझी बहीण.
असं का?
बापा बापा
तर मग त्याला आवाज मार, कृष्णाला आवाज मारू, मार मार.
ठीक आहे ठीक आहे मी मारतो. कृष्णा रे अरे माझ्या मित्रा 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 रे, अरे कृष्णा
सांगलास का बाबाला सगळ्या गोष्टी?
सगळ्या गोष्टी सांगलो दादा.
आणि मग
हो म्हणजे एक शब्द कृष्णाला विचारू काय म्हणते,
माझी तर पक्की तयारी आहे भाऊ, माझी पक्की तयारी आहे.
तुझी पक्की तयार आहे का? काकाजी इकडे या, मला सांगा माझ्या भावाची कप्पेन नाही, तुमचा विचार काय आहे?
तुम्ही म्हणता मला हरकत नाही, पण ते पोरगी मला पसंत करल तेव्हा का नाही?
हा अरे कावड्या पसंत करू काकाजी, मी शेती उभा असलो का नाही ते गोष्ट करू नाही शकत.
तिला विचारू, पहिले फोन लावून घे, आम्ही पाहुणे येऊन राहिला, असा असा माणूस आहे, एवढ्या वयचा आहे, त्याकडे एवढी कास्तकारी आहे, एक मुलगा आहे, असं सांगून दे.
हा
जमत नसेल तर जाऊ, तर फालतू चालली काही अर्थ नाही.
ठीक आहे ठीक आहे.
विचारून
Hello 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 hello
Hello.
हो शांताबाई, हा मी बंड्या बोलून राहिलो.
अरे बंड्या, तू होत का रे?
हो मी एक गोष्ट सांगतो तुला, आपल्या घरच्या कडे तो पाटील आहे, हा विश्वनाथ पाटील,
सांग लवकर सांग. पाटील का रे? हा हा, अरे तो त्या दिवशी म्हणला होता तो गोष्ट ना.
ते मागे कोटीला गेलो होतो का त्यासोबत?
हो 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 हो.
हा ते गंधर्व करायला तयार आहे. मी त्याला घेऊन येतो मी घराकडे.
ए बंड्या, ए बंड्या, लवकर ये जो, लवकर.
हा पत्न्यांची येतो ना, मोठी लपलप करते तू आता.
तुझी वाट माहितीये का रे? तुझी आठवण आली का रे?
तो तुला काय आठवण येत?
ये ना रे, लवकर ये.
हा ठीक आहे मी येतो. हा हा चला काकाजी, ओ काकाजी मी फोनवर जास्त गेलो, माझी बहीण काऊन आली म्हणते त्या पाटील पाटलाला लवकरात लवकर घेऊन ये म्हणते माझ्या घरापर्यंत. चल चला
बे तर जाऊन तर असाच जाऊन का, जर आपल्या जर गोष्ट लक्षात आली तर लांबच लांबा कायले लावायचा, लांबच लांबा लावायचा नाही.
हा हो काय आपण तुम्हाला लावू का?
जर गोष्ट लक्षात आली का नाही संगत पाठ लावून टाकू.
तेच तेच गुणगान करायचा, तेच गुणगान करायचा. अरे गुणवान म्हणजे पाठ गुणबांचा अर्थ असा होता का त्यांनी पाठ करून द्यायचा.
आता पाठ लावायचा ना.
काय त्याची घडी घडी तिच्या घरी पाठ घालायचा.
आता थांबतो मी. आईचे दागदागिने आहेत,
आईचे का?
आईचे दागदागिने आहेत, ते दागदागिने घेऊन येतो.
हो आईचे का?
हो, आईचे भांडे जे आहेत, मंगळसूत्र वगैरे, हातातल्या बांगड्या वगैरे त्या घेऊन येतो.
हो बांगड्या
हो, त्याही घेऊन जाऊन. सोन्याच्या बांगड्या आहेत आईच्या.
सोन्याच्या बांगड्या केवलल्या रे, केवलल्या का?
हो, हा, सोन्याच्या बांगड्या आहेत दोन दोन तोळ्याच्या.
केवलल्या म्हणजे हा येवल्या
येवलल्या बांगड्या राहतात का बाबा? हातामध्ये येवलल्या बांगड्या येतात
वा मी मी म्हणलं येवल्या मोठी असेल चांगल्या बांगड्या.
नाही बे, लहान येवलले आहेत.
हा येवल्या आहेत का?
हो, आणि मंगळसूत्र आहे.
मंगळसूत्र हा एवढा मोठा मंगळसूत्र, हा एवढा
हो, आईच्या केवढा केवढा राहायचं का तू सांगू का आता?
एवढा राहते का?
हा लहान गळ्यातला मंगळसूत्र आहे.
आता कोणा कोणाच्या पाया पायाच्या अंगात पाहायचा मंगळसूत्र हा पोपडीपर्यंत राहते. म्हणून इथं आता तुम्ही पाटील राहायचा.
हो,
मी बोललो हा या एवढा काय मला कसं रे?
मग तेवढं राहायचं का? काही बोलतेस का? थांब, बॅग घेऊन येतो मी.
हा ये ये ए बोलरा बोलरा
मित्रा,
हा
हे हे बॅग आहे, हे बॅग धर.
हो ही मोठी जागा भारी आहे बे.
बॅग म्हणजे सामान आहेत ना बे. हा, असे बॅग धरतील तर का म्हणतील? हा कोणता कोणता बाजावाला आला म्हणतील. हा, पण चांगली धर. हा, चांगली चांगली धर म्हणलं ना, चांगली धर.
चल जाऊ का? पहिले चांगलं झालं ना, अच्छा अशी लागतो का?
हे अशी चांगली लटकव ना. हा, म्हणजे का तू कुठे चालला?
अशी लागतो का?
पोरगी पाहायला चालला आपण बाबासाठी.
पहिलं मारतो पहिले हा पहिले फर्रा गेला ना, मारतो नको.
तर मग चांगली दीड पाय आहे का नाही?
हा
तोडून ठेवीन, एका पायावर ठेवीन तुला.
मला मारते तुला पोरगी नाही तर आपल्या मामाची मीच कोण
हो हो, नाही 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 बाबाचा टाकून
पाहिलं? जाऊ का
जाऊन बाबाला बाबाच्याला जाऊन
बाबा?
तिघे मिळून चालले मुलगी पाहण्याला रे बाबा, मुलगी पाहण्याला हे धीरे धीरे दी मुलगी पाहण्याला रे दादा, मुलगी पाहण्याला हो धीरे. तिघे मिळून चालले मुलगी पाहण्याला रे दादा, मुलगी पाहण्याला हो धीरे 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 रे दादा, मुलगी पाहण्याला हो धीरे. होता जवळच्या त्या खडकी गावाला रे बाबा, खडकी गावाला हो धीरे धीरे दी. खडकी गावाला रे दादा, खडकी गावाला हो धीरे धीरे.
होता जवळच्या त्या खडकी गावाला रे दादा, खडकी गावाला हो धीरे धीरे.
खडकी गावाला रे दादा, खडकी गावाला हो धीरे धीरे.
मुलगी आली ती पसंत मनामध्ये भरली रे दादा, मनामध्ये भरली हो धीरे धीरे दी.
मनामध्ये भरली रे दादा, मनामध्ये भरली रे धीरे धीरे.
मुलगी आली ती पसंत मनामध्ये भरली रे दादा, मनामध्ये भरली हो धीरे धीरे दी.
मनामध्ये भरली रे दादा, मनामध्ये भरली हो धीरे धीरे.
गाव आला गाव आला, तुम्ही इथे थांबा.
गावाला पेटी म्हणजे या हाटेला थांबवतोस का बे आम्हाला? आता मी आपल्या बहिणीला येतो ना, विचार फट नाही देखील हात उतरला तुम्ही तुम्हाला बोलायला लागले.
काहून पहिले पहिले फोन ना केला केलं का
केलास ना तिला आता आवाज तर मारावा लागेल बाबा.
हो बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, येतेच थांबतो ना मी बापलेकडं.
हा मी इथं थांबा. हो थांबा.
बे हाय बंड्या, हा त्या भाटव्याचा घरोबर आहे.
हो हा जो बोलला तुला
आणि ती बहीण
आणि ते का नाही ते बेऱ्याची कोटुली
ती बहीण कोण इथली राहते का?
माझ्या बहिणी येतेच राहते.
हा कुठे गेली तर?
आईला घरी असेल आवाज मारतो ना मी.
आवाज बाहेर बसतो आम्ही.
हो बसा बसा.
हा हा
शांतबाई अरे माझ्या लाडक्या बहिणी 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 हो, कोठी गेली असेल काय? उद्या खोलीत आहे का? खोले खोले फक्त खोले तिच्या घरी मागच्या खोलीत बसली असेल. हिला आवाज नसेल गेला पहिले तिची पहिली तिला आवाज देऊन पाहतो. शांत म्हटलं माझ्या बहिणी बहिणी हो, शांत हो, अरे माझ्या लाडक्या बहिणी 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 हो.
बंड्या
हा चांगलं करतेस तो.
ए ये ना देस ना दे ना.
हा तुला दररोज फोनवर देतो पप्पीवर आणि आता येते म्हणजे त्यांना त्याला लांब गेली.
ए ए तू कोण माझा?
हा तुझ्या
अरे मी तुझी मेवणी आणि तू माझा मेवना.
हो येऊ ना, हो ना, कोणी म्हणतील
दे ना. चुप राह. मी लोकांना घेऊन कर दे ना रे.
गेली.
बापा बापा हा हो मी म्हणलो बा भातवा गेला तर माझ्या बहिणीचे काहीतरी कमजोरी झाली असेल म्हणलो, पण जशीची तशीच आहे, काहीच कमी नाही झाला परिवर्तन त्यामध्ये काहीच नाही.
ए देतेस का?
काय सांगू रे तुला?
काऊन?
अरे तुझा पाठवा मरून गेला, तुझा पाठवा मरून गेला रे. तेव्हापासून कोण्या माणसाकडे नजर उचलून नाही पाहिली.
नाही बाबा, ये कोणाकडे नजर उचलू नका. आजकालचा जमाना मोठा खराब आहे, नजर उचलून पाहिला का त्यानं लाईन क्लिअर केलं.
अरे त्या पाठवा मेला तेव्हापासून सेवा पत्र आहे रे.
तशीच राहा ठेव म्हणून मर्दासारखा बोलण्याची मजा ना तुझ्या नजर टाकायची.
अरे बंड्या,
ए बंड्या देतेस का?
हा हा देऊ.
दे ना.
अगं चंद्राशी खेळायला चांदण्याची जाता ग, चंद्राशी खेळायला चांदण्याची जाता ग, अरे दे माझ्या हातात हात सौभाग्याची रात ग.
हा सौभाग्याची रात आहे ना.
का का राहत आहे बा?
ए सांगू तुला, सांगायचं ना.
हा हा सांग ना.
अरे चांदनी चांद से होती है, चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं. चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं. बंड्या मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं.
ऐसा हा. अग बाई अग बाई अग बाई, ए शांते, त्या बैल घोड्यासारखीच कोणते असं मी म्हणलो इथे काहीतरी झाला असेल, काय कमतं काय परिवर्तन पकडाई ना त्या तशीच ना. अग बाई अग बाई अग बाई, ए शांते, आता तुझ्या मला करमत नाही.
काय बंड्या?
अग बाई अग बाई, तुझ्या विना मला करमत नाही.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, तुझ्या तुझ्या विना मला कर मातना, तुझ्या विना मला कर मातना.
अगं बाई अगं बाई अगं बाई, अगं तुझ्या विना मला करमत नाही.
विना मला करमत नाही, तुझ्या विना मला करमत नाही.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, तुझ्या विना मला कर मातना, तुझ्या विना मला कर मातना.
शांत सगळ्या गोष्टी जाऊ दे.
काय रे
मी का पाहुणे घेऊन आलो. मला सांग, तुझा साचा गेला पण काटा नाही गेला तुझ्या आता ते चमच्यात
बंड्या?
सगळं सोड. मी मी काय म्हणलो, पाहुणे गिवणे घेऊन आलो.
काय आला?
हो, इथं का नाही शालगी हातरून दे, मी पाहुणे बसायला लावतो तेवढी तू चायला चिवडा घेऊन ये.
ए बंड्या, गेलेले दिवस आठवण येतात रे.
काय चिवडा?
अरे गेले ते दिवस राहिले त्या आठवणी रे बंड्या. तुझ्या पाठवाची क्षणाक्षणी आठवण येते रे मला.
आवाज त्याची आठवण नको करू आता. मेला तर जन्माला गेला, आता त्याची आठवण करून लागलो का?
अरे माझी चिमुकली, माझी पौर्णिमा आहे रे.
हा आहे का काय भासी?
तुला माहिती नाही का रे?
भासी आहे ना. आता मोठी नगर झाली समोर
अरे अठरा वर्षाची झाली.
बसा बसा कृष्णा, बसा दादा, बस बस बस. शांती, पावल्या गिरं बिस्ता गिरं सगळं हातरून दिलं मी.
ए बंड्या,
हा थांबा, पावलं पैसे कामात ये ना, कधी पैसे घालवतेस तू. मारिकाला एक सामान तुला त्या बाई देती देती पप्पी देती देती पप्पीची म्हणते ते पाणी पावल्या पटण्याने. हा अहो तर म्हणले ना बा,
चल रे घरात.
जरा चल म्हणते मला.
पाणी आणते, पाणी जा. चला, मला पाहुणे बघायसाठी आली. अरे काय नाम आहे? विधवा. अरे मी विधवा आहे. माझी माझी अठरा वर्षाची चिमुकली बाळ आहे. मला मुलगी आहे, पौर्णिमा तिचं नाव आहे. चला, मला पाहुणे बघायसाठी आले, मी पायद्वारा पाणी नेऊन दिली पाहिजे. हा बाई पाहुणे आले ग मला बघाया, बाई पाहुणे आले ग मला बघाया,
बाई पाहुणे आले का मला बघाया, बाई पाहुणे आले का मला बघाया,
बाई पाहुणे आले ग मला बघाया, बाई पाहुणे आले ग मला बघाया,
बाई पाहुणे आले का मला बघाया, बाई पाहुणे आले का मला बघाया,
मला बघाया, मला बघाया, मला बघाया ग, मला बघाया, मला बघाया, मला बघाया ग, बाई पाहुणे आले ग मला बघाया, पाहुणे आले ग मला बघाया.
मला बघाया, मला बघाया, मला बघाया ग, मला बघाया, मला बघाया, मला बघाया ग, पाहुणे आले ग, मला बघाया, पाहुणे आले ग, मला बघाया.
पाहुणं पाय धुवा.
खाण्याला घालण्यासाठी त्याने चार खाली घातल्या. ह्या चार खाली घालून त्याची रात.